नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या जमा होणार 921 कोटी. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज म्हणजे एकूणच 921 कोटी कशा पद्धतीने जमा होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता लोकमत पेपरला आलेला अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या जमा म्हणजे आजच या ठिकाणी जमा होणार आहेत. कालच्या घडीला आलेला हा अपडेट आहे. 921 कोटी जमा होणार आहेत. बघा, पंतप्रधान पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई येत्या सोमवारी म्हणजे आजच कालच शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. त्यात खरीपातील नुकसान भरपाई 809 कोटी तर रब्बीतील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी म्हणजे कालच प्रथमतः नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी हे याचा शुभारंभ या ठिकाणी करतील. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यात DBT द्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाईल. बघा, निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा. पहिला आहे नुकसान भरपाईचे निकष हे कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची ही नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने 1028 कोटी रुपयाचा हा हप्ता 13 जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केला. दुसरा आहे त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. या हंगामात एकूण 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4,397 कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3,588 कोटी रुपयाच्या भरपाईचे वाटप करण्यात आले होते. तर 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपयाच्या भरपाईचे वाटप झालेले नव्हते.
बघा, राजस्थानमधील झुंझुनूत होणार या ठिकाणी मुख्य कार्यक्रम. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार याताही एकूण 921 कोटी रुपयाची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीने जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू येथे होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. बघा, एकूणच अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर 921 कोटी कशा पद्धतीने जमा होणार आहेत व पंतप्रधान पीक विमा योजनेची जी रक्कम आहे ती संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.